माननीय पालघर जिल्हाधिकारी महोदय सन्माननीय बोडके साहेब, मी बोडके साहेबांना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करावं.
नमस्कार. आज या ठिकाणी आपल्या संविधानाचा 75 वर्ष साजरा करण्यासाठी तसेच 26/11/2008 रोजी आपल्या मुंबई शहरावर जो अतिरेकी हल्ला झाला आणि त्या अतिरेकी हल्ल्यामध्ये जे आपले पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी शहीद झाले त्यांना वंदन करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या कार्यक्रमाला ज्यांनी आयोजित केला या Shramjeevi Sanghatanaचे संस्थापक विवेक भाऊजी, विद्युलता पंडित मॅडम आणि वीर पत्नी ज्यांचे पती 26/11/2008च्या अतिरेकी हल्ल्यामध्ये शहीद झाले स्मिता साळसकर मॅडम, त्यांच्या कन्या, नव्यानेच आपल्या वसई विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या आमदार महोदया स्नेहाताई, माझे सहकारी वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार, अतिरिक्त आयुक्त हेरवाडे, पोलीस उपायुक्त जयंत भजबळे, आमचे मित्र आणि ज्येष्ठ पत्रकार श्रीयुत रामकृष्णन, माझे सहकारी तहसीलदार कोष्टी, BDO madam, या Shramjeevi Sanghatanaचे विविध पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आपणा सर्वांना या संविधानातला 75 वर्षे झाले आणि आजचा हा 26 नोव्हेंबर हा संविधान दिवस बद्दल सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच या 26/11/2008च्या अतिरेकी हल्ल्यामध्ये जे सर्व पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी शहीद झाले त्यांना त्रिवार अभिवादन करतो. आताच माझे सहकारी अनेक स्नेहाताई यांनी उल्लेख केल्याप्रमाणे या संघटना विवेक भाऊ, विद्युलता पंडित मॅडम असतील आणि त्यांचे सगळे पदाधिकारी, आपल्याला जो संविधानाने घटनेने दिलेला अधिकार जो आहे तो हक्क अधिकार मिळवण्यासाठी वेगवेगळ्या पातळीवर गेले कित्येक वर्ष, तसं पाहिलं तर माझा या नोकरीमध्ये आलेल्या पहिल्या दिवशीपासून या संघटनेशी संबंध आलेला आहे. विवेक भाऊशी असेल की त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी अनेक वेळा त्यांच्या मागण्या असताना अनेक वेळा आमचा थोडा आम्ही आमच्या सरकारी पद्धतीने जेव्हा वागतो तेव्हा त्यांनी त्यांचे हक्क मिळवण्यासाठी त्यांच्या पद्धतीनं त्यांची मागणी करतात आणि निश्चितच थोडासा कधीकधी मैत्रीत्वच होतं, कधीकधी संघर्षाचं पण वातावरण निर्माण होतं. पण निश्चितच गेले 30 वर्षे झाले, मी 94ला ह्या उपजिल्हाधिकारी म्हणून जॉईन झालो, त्या दिवसापासून ते आजपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून, म्हणजे कुठेही असेल, ह्या जिल्ह्यातही असेल, ठाणे जिल्ह्यात असेल किंवा पालघर जिल्ह्यात असेल किंवा मी कोकण भवनला असेल, ते सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून या संघटनेशी संबंध आला. आणि निश्चितच मग त्यांचं काम असेल कुठलं, सुरुवातीला जर वेठबिगार असेल अजूनही करतात, म्हणजे वीटभट्ट्यावरच्या बाल शिक्षण असेल, वेठबिगारांसाठीचं काम असेल. आताच त्यांनी सांगितलं की ते वेठबिगार ज्यांना मुक्त केलं, म्हणजे जे 78 वर्षाचे ज्यांच्या हस्ते आपण आज या ठिकाणी उद्घाटन केलं असे, त्याचबरोबर आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे वनपट्ट्या असतील किंवा कुठलाही जो ह्या Shramjeevi Sanghatana च्या माध्यमातून या वंचित असेल, आदिवासी असेल, त्यांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी ही संघटना आणि विवेक भाऊ अतिशय कष्टाने प्रयत्न करतात. आणि निश्चितच या ठिकाणी यापूर्वी एक दोन वेळेस माझं येणं झालं, परंतु या परिसरात त्यांनी जे आज निर्माण केलेलं आहे, जे अनेकाचे स्मारक उभा करण्यासाठी अनेकांना सरकारकडे मागणी करतात की यांचं स्मारक करा, यांचं स्मारक करा, पण यांनी आपल्या जे हुतात्मे झाले आपल्या देशासाठी सीमेवर लढताना, त्याचबरोबर आपल्या अंतर्गत संरक्षणासाठी पोलीस दलातील अधिकारी लढताना जे शहीद झालेले आहेत, त्यांचं स्मारक कुणालाही कुठल्याही शासन दरबारी न होता त्यांनी स्वतः या संघटनेच्या माध्यमातून इथे उभा केलेला आहे. खरोखरच मी माझ्या जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी म्हणून त्यांचं अभिनंदन करतो. आणि निश्चितच त्यांनी जो बैलगाडीतून संदेश दिलेला आहे, खरोखरच त्यांच्या कल्पनेला मी सन्मान करतो. आणि त्यांनी जे समजावून जे सांगितलं त्यातून खरोखरच अजून तरी मी विचार केला नव्हता की असं राज्य आणि त्याच्यातलं चालवणारा आणि त्याच्यावर विधिमंडळाचा जो प्रशासनावरचा अंकुश, खरोखरच मी त्यांचं कौतुक करतो की ही संकल्पना आणि त्यांची एक बोलून दाखवलं आहे. खरोखरच एक शैक्षणिक केंद्र झालेले आहे. पूर्ण जिल्ह्यातले काय राज्यातील देखील जे विद्यार्थी, शालेय विद्यार्थी असतील किंवा वेगवेगळ्या शाखेतले अभ्यास करणारे विद्यार्थी असतील, त्यांना या ठिकाणी निश्चितच 1-2 तास 3 तास येऊन या जे त्यांनी जे निर्माण केलेलं आहे ते पाहून त्यातली माहिती घेऊन आणि त्या माहितीच्या आधारे आणि त्याच्या या सगळ्या या केंद्राच्या माध्यमातून निश्चितच प्रत्येक ज्या विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्यांना याचा निश्चितच त्यांच्या पुढील एक चांगला सुसंस्कृत नागरिक आणि आपलं ध्येय पुढे गाठण्यासाठी जो प्रयत्न करणारा जो नागरिक आहे किंवा विद्यार्थी आहे त्यांना फायदा होईल. आणि विवेकभाऊ या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देऊ शकतो, निश्चितच पण नाही फक्त पालघर जिल्ह्यातील किंवा ठाणे जिल्ह्यातील आजूबाजूच्या अशा मुलं येथे येतील नाही, तर पूर्ण महाराष्ट्रातील मुलं येतील या दृष्टीने आपण प्रयत्न करू. खरोखरच आपण जे स्मारक असेल, तुम्ही त्या बैलगाडीतून जो सगळे राज्यघटना, संविधान आणि आपलं विधिमंडळ किंवा प्रशासन हे सर्वच तुम्ही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सगळे पंतप्रधान असतील की जेवढे शिवाजी महाराजापासून जे आद्य क्रांतिकारक झाले त्याच्यापर्यंत आपण या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येकाला पंतप्रधान होऊ शकतो. पंतप्रधान जसे भाषण करतात त्यांच्या मागे तिन्ही दलाचे जसे प्रमुख असतात त्याप्रमाणे त्यांनी तयार केलेलं आहे. आणि ती ती खरोखरच एक सर्वांना येऊन जर तिथं भाषण दिलं किंवा तिथून बोललं, तिथून आपण फोटो काढलात, आजकाल फोटोचा सेल्फीचा जमाना आहे, आणि तर त्याचा निश्चितच खूप लोकांना फायदा होईल आणि समजेलही आपणही पंतप्रधान होऊ शकतो. आणि निश्चितच ह्या संविधानाने आणि आपल्या लोकशाहीने एवढा दिलेला आपला अधिकार आहे आणि आपणच या अधिकारातून या ताईंना आपण आज आमदार केलेला आहात. आणि या ठिकाणी खूप अतिशय या दिवसाचा उपयोग करून घेऊन हा स्मारक बैलगाडीच्या माध्यमातून त्यांनी जे आपलं संविधान हे दाखवले आपल्या सगळ्याच्या माहितीसाठी आणि शिक्षणासाठी, त्याबद्दल मी या Shramjeevi Sanghatanaच्या पूर्ण पदाधिकाऱ्यांचा आणि विवेक भाऊ आणि त्यांच्या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना या संविधान दिनाच्या आणि 75 वर्षे पूर्ण झाले त्याबद्दल शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.